आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
दुसरा थर यशस्वी. आणि लक्षात येत असेल की जसा अधिक आत आत चाललेला आहे आणि हे शिरोळच्या संघांचं वैशिष्ट्य आहे की अधिक रचना करून ते आत जातात आणि सगळ्यात शेवटचा संघ सगळ्यात शेवटी वर जातो आणि सगळे एका बाजूने जातात.
तिसरा थर यशस्वी.
भक्कम असा तिसरा थर झालेला आहे. जो सात थर लावेल तो जिंकणार हे अगदी विधिलिखित आहे. पण उतावळेपणा, थोडीशी गडबड, थोडीशी ढिलाई, थोडीशी चूक आपल्यापासून हे विजेतेपद हिरावून घेऊ शकते. अतिशय सुरेख चौथा मनोरा पण अतिशय सुरेख बसलेला आहे, घट्ट आहे.
अतिशय सुंदर असा प्रयत्न सुरू आहे. कोण होणार यंदाचा मानकरी?
श्वास धोकायला लावणारा थरार, काही क्षणांचा अवधी.
हो, यंदाचा मानकरी तब्बल तीन लाखाचं बक्षीस
अतिशय उत्तम, कौशल्यपूर्ण अशी दहीहंडी दोन हजार पंचवीस सालच्या भारतीय जनता पक्ष आणि धनंजय महाडिक युवा शक्तीचे डोळ्याचे पारणे फेडणारा हा मानवी मनोरा.
धनंजय.